जय हिंद. आज आपल्याला बघायचं आहे की नेपाळमध्ये जी जेनजी जनरेशन आहे, जेनजी म्हणजे तरुण जनरेशन जे आहे, या जनरेशननं नेपाळमध्ये एक खूप मोठं सत्तांतर केलं आहे. सध्या नेपाळमध्ये मोठं जनतेचं आंदोलन सुरू आहे, विशेषतः म्हणजे ही तरुण पिढी, ठीक आहे. या तरुण पिढीनं आंदोलन करलंय आणि आंदोलन म्हणजे साधं आंदोलन आहे. नेपाळच्या सरकारमध्ये असणारे जे काही ओली सरकार आहे यांनी काय केलंय, तिथं राजीनामा दिलाय, ठीक आहे. आता बघा, हे आंदोलन करण्यामागचे कारण काय आहेत? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आंदोलन करण्यामागचं कारण काय, तर तुम्हाला आपल्याला भारतीय मीडियानं दाखवले, आपल्या इथला मीडिया म्हणजे एक नंबरचा बरबाद मीडिया. ते काय म्हणते की तिथं सोशल मीडिया बंद केले म्हणून आंदोलन सुरू झाले. आता सोशल मीडिया बंद केल्यामुळे आंदोलन सुरू झाले, पण त्याच्या मागे आणखी पण दुसरे कारण आहेत. ते कारण कोणते ते आपल्याला बघायचे. यामध्ये बघा, सगळ्यात पहिल्यांदा जर पाहिलं तर आपल्याला इथं काही महत्त्वाचे कारण दिसतात. त्यामध्ये आंदोलनाचं महत्त्वाचं कारण म्हणजे भ्रष्टाचार. तुम्हाला माहिती आहे की भ्रष्टाचार ज्या ज्या देशामध्ये भ्रष्टाचार वाढते, आता विचार करा, आपण एखाद्या दे आता नेपाळचं उदाहरण घेऊ. नेपाळमध्ये एखादी वस्तू आहे, एखादा रोड बनवायचा असेल तर रोड बनवण्याची किंमत असेल समजा हजार कोटी रुपये आणि तिथं भ्रष्टाचार झालाय दोन हजार कोटी, तर त्या रोड बनवण्याची किंमत गेली तीन हजार कोटी आणि जे उरलेले दोन हजार कोटी रुपये आहेत हे सगळे नेते एकमेकांमध्ये वाटून घेतात. आणि नेते ज्यावेळेस वाटून घेतात त्यावेळेस आता तुम्हाला जिथं एक हजार कोटीमध्ये रोड बनणार होता ते आता तीन हजार कोटी रुपये लागल्यामुळं आपल्याकडचा टॅक्सचा पैसा जो की आपल्या नोकऱ्यांसाठी, आपल्याला रोजगार देण्यासाठी लागणार होता किंवा तो आपल्या देशाच्या त्या नेपाळच्या देशाच्या नागरिकांसाठी लागणार होता, ते पैसा आता कुठे गेलाय? नेत्याच्या खिशामध्ये गेलाय. आणि त्या पैशाचा वापर करून नेत्याचे पोरं बी एम डब्ल्यूमध्ये फिरतात, मर्सिडीजमध्ये फिरतात, भारी भारी गाड्यांमध्ये फिरतात, ऐश करतात, फॉरेनला शिकायला असतात. तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्वेशन केली का की तुम्ही ज्या वर्गामध्ये शिकत असाल, ज्या शाळेमध्ये शिकत असाल, ज्या कॉलेजमध्ये शिकत असाल, तिथं कधीच तुम्हाला आमदार, खासदार, मंत्री यांचे पोरं पाहता शिकायलेले दिसत नाहीत. त्याचं कारण हे आहे की ते सगळे कोणत्या तरी बाहेर देशामध्ये शिकत असतात. म्हणजे नेत्यांनी जर विचार केला तर भारतीय लोकांनी, आता भारताचं सोडा, आपण आधी नेपाळवर चर्चा करू, नंतर भारताचं बघू. तर नेपाळमध्ये जितके पण लोक हे जे भ्र राजकीय लोक होते, राजकीय मोठे मोठे नेते होते, यांनी जर बघितलं तर राजकीय नेपोटिझम म्हणजे त्यांच्या परिवारामध्ये आणि त्यांच्या पसंतीचं राजकारण तिथं चाललं होतं. की यांनी काय केलंय, त्यांच्या पोरांना शिकण्यासाठी फॉरेनला असेल, त्यांच्या पोरांकडे मोठे मोठे ब्रँडेड असे गुची असेल किंवा इतर जे ब्रँडेड आहेत ते ब्रँडेडचे कपडे असणार, त्यांच्याकडे गाड्या ब्रँडेड असणार, त्यांच्याकडे घड्या ब्रँडेड असणार, त्यांचे मोठे मोठे महलासारखे घरं असणार. आणि तिथं जर पाहिलं तर जनतेसाठी बेरोजगार जनता आहे, जनतेला नोकऱ्या नाहीत. इथलच्या लोकांचा विचार जर केला तर नेपाळमधले लोक जे आहेत त्यांना इतकी भयानक गरिबी होती की त्यांनी काय केलंय, रूसमध्ये जे युक्रेन रूस आणि युक्रेन आणि रशिया ह्या दोघांचं जे युद्ध चालू आहे, इथं जाऊन रशियाकडून युद्धामध्ये जॉईन झाले ते माहिती आहे का. आणि तिथं जाऊन एक चाळीस पन्नास दिवसाची ट्रेनिंग घ्यायची आणि तेवढ्या ट्रेनिंगवरती ते युक्रेनसोबत युद्ध करायला गेले. कित्येक सैनिक असे मरण पावले माहिती आहे. आणि कारण त्याच्या देशामध्ये नोकऱ्यात नाही तर काय करणार, पोट कसं भरणार, जगणार कसं. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर बघितलं तर याचं कारण सापडते भ्रष्टाचारानं. भ्रष्टाचारामध्ये सगळ्यात महत्त्वाची बेरोजगारी, आणि बेरोजगारीसारखं पूर्व जगामध्ये वाईट आणि दुःखाची गोष्ट कोणती नाही. ज्याच्या खिशामध्ये पैसे नाहीत ना त्याला विचारा दुनिया काय आहे. आता ही गोष्ट तुमच्यासारखे तयारी करणाऱ्या मुला मुलींना एवढ्या चांगल्या प्रकारे माहिती आहे की आपल्यासारख्या या तरुणांना ज्यावेळेस पैसे नसतात त्यावेळेस आपल्याला जगामध्ये कोणीच किंमत देत नाही. आपले आईवडील सोडलं तर जगामध्ये बेरोजगार लोकांना कोणीच किंमत देत नाही. आणि बेरोजगारीचं ओझं हे जगामध्ये सगळ्यात मोठं वजन असते. आणि ते ओझं आपण इतकं ते दुःख आहे, ते ओझं आहे, ते कोणासोबत शेअर नाहीत करू शकत. आणि याचं कारण जर ते सरकार असेल, याचं कारण जर ते गव्हर्नमेंट असेल, तर त्याच्या विरुद्ध झालेलं हे आंदोलन आपल्याला नेपाळमध्ये पाहायला मिळते. याच्यानंतर नेपाळच्या गव्हर्नमेंट आणखी मोड हाईट काय केली बघा ना, की ज्या राज ज्या नेपोटिझमला सोशल मीडियावरती ही जी तरुण पिढी आहे ही एक्सपोज करू लागली. तरुण पिढी काय करायची की कम्पॅरिझनचा फोटो टाकायची, इथं नेत्याचं पोरगं दाखवायची आणि इथं सामान्य काम करणारा शिकणारा मुलगा, ठीक आहे, हे दाखवायचे. नेत्याचं पोरगं भारी भारी सगळ्या व्यवस्थित अशा फॅसिलिटी असणारा, आणि त्याच्यानंतर बाजूला जर मुलगा बघितला तर सामान्य मुलगा. तिथं तुम्हाला माहिती आहे महागाई एवढी वाढली होती की तिथं परीक्षेची फीस भरायची असेल तर पोरांना एक्स्ट्रा टाइम करावं, एक्स्ट्रा टाइम काम करावं लागू लागलं, पार्ट टाइम जॉब करावं लागू लागलं, आणि तेव्हा कुठं परीक्षेच्या फीसा भरू लागले. आणि तिथंच जर नेत्याचे पोरं बघितले तर सगळे विदेशामध्ये शिकायला. या गोष्टी सगळ्यांनी सोशल मीडियावरती टाकायला चालू केलं. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जेव्हा ह्या गोष्टी भारत सगळ्या अख्ख्या नेपाळमध्ये पसरू लागल्या त्यावेळेस नेपाळच्या गव्हर्नमेंटनं असा निर्णय घेतला की आता सोशल मीडियाला कंट्रोल करणं गरजेचं आहे, याला बंधन आणणं गरजेचं आहे. आणि बंधन आणल्यामुळंच या सामाजिक माध्यमांवरील बंधन आणि सरकारच्या जबाबदाऱ्यांचा अभाव, गव्हर्नमेंट त्याचं स्वतःचं चुकायला याच्याकडे बघत नव्हतं, तर गव्हर्नमेंटला वाटायचं की ही तरुण पिढी जी आहे हे जे फोटो टाकतात हे करतात हे कम्पॅरिझन बंद करावं, त्या नेत्यांना एक्सपोज करणं बंद करावं. आणि यामधूनच एक कायदा बनवला, एक नवीन एक जी आर काढला होता, कायदा बनवला होता, त्याच्यामध्ये बिल आणलं होतं की या सोशल मीडियावरती बंदी आणायची, आणि त्याच्यावरून हे आंदोलन सुरू झालं. आंदोलनाचा उदयाचं कारण बघा, यामध्ये सरकारनं अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जे आहेत या प्लॅटफॉर्ममध्ये जसं की फेसबुक आहे, एक्स आहे, यूट्यूब आहे इत्यादीवरती अनधिकृतपणे हे असल्याचा दावा करून बंद करण्याचा निर्णय घेतला. आणि हे बंद करत असताना त्यांनी काय केले, तरुण पिढीमधील वाढती असमानता, भ्रष्टाचार, ठीक आहे, त्याच्यानंतर सार्वजनिक संसाधनांचा दुरुपयोग, आर्थिक संधीचा अभाव, या सगळ्या गोष्टींचा विचार न करता फक्त त्यांनी काय केले, सोशल माध्यमांनी आंदोलनांना संघटित करण्याची जी भूमिका आहे ती इथं मोठ्या प्रमाणामध्ये पार केली. आणि गव्हर्नमेंटने त्यांचा जो रोल होता तो तो बरोबर नाही पार पाडला. ही जी जनरेशन आहे ह्याच्यावरती हॅशटॅग जेनझी आणि हॅशटॅग सोशल मीडिया वापर ह्या आंदोलकांचा एक नारा ठरला होता. यांनी खूप मोठा याच्यामध्ये हॅशटॅग चालू केला होता.
ठीक आहे, हे ह्या आंदोलनाचा एक अभिन्न असा भाग आहे बरं. आता हे जेनजी जनरेशन म्हणजे आपण अठरा ते पंचवीस वर्षाची आत्ताची जनरेशन, आपल्याला वाटतं ही जनरेशन काहीच कामाची नाही, ही जनरेशन मोबाईलच वापरते, ही जनरेशन कामातून गेलेली आहे. तर ह्या जनरेशनमध्ये एवढी ताकद आहे, त्यांनी हे दाखवून दिले सोशल मीडियाचा वापर करून. त्यांनी काय केले, फक्त सोशल मीडियाचा वापर करून दाखवलं की एका सरकारमध्ये असणाऱ्या, सत्तेमध्ये असणारे जे लोक आहेत त्यांची लाईफस्टाईल आणि सामान्य माणसाची लाईफस्टाईल यामध्ये तुम्ही बघितलं तर बघा ना, म्हणजे आज बी आपण विचार केला ना, ही गोष्ट किती भयानक आहे की नेत्याच्या घरामधले जे लोक आहेत किंवा नेत्याचे जे बंगले आहेत ते आपल्याला रस्त्यावरून चलत असताना पाहायला बी मिळत नाहीत, कारण मध्ये राजमहालासारखे मोठे मोठे बंगले आहेत. आणि इकडं जर बघितलं त्याच राजमहालाच्या रस्त्याच्या अपोजिट साईडला राहणाऱ्या लोकांचे बघितलं तर छोटे घरं पाहायला मिळतात. दुसरी गोष्ट बघा ना, तुम्हाला जर आज पगार असेल, समजा तुमची पगार आहे आज काहीतरी हजारामध्ये, ती अजून दहा वर्षांना बी तुमची पगार हजारामध्येच असेल किंवा थोडीशी वर वाढून लाखामध्ये जाईल. पण नेत्याची जर आज प्रॉपर्टी एखाद्याची लाखामध्ये असेल ना, तर त्याची प्रॉपर्टी आपल्याला काही वर्षामध्ये ती करोडोमध्ये आणि अरबोमध्ये झालेली पाहायला मिळते. मग नेत्याला एवढं डोकं आहे का की जे हजारोच्या प्रॉपर्टीला करोडो रुपयामध्ये कन्वर्ट करतात? तर नाही. हे नेते डायरेक्टली काय करतात तर करप्शन करतात. तुम्ही मी आपल्या घरच्यांनी जे भरलेला टॅक्स असते ना नागरिकांनी देशामधल्या, त्या टॅक्सच्या पैशाला हे लुटतात करप्शनच्या माध्यमातून. आणि ह्यांचा सगळ्यात मोठं करप्शनचं सगळ्यात मोठं करप्शन करण्यामध्ये यांच्यामध्ये जर रोल बघितला तर हे सगळेजण मिळून करप्शन करतात, त्यामुळं ह्यांचं करप्शन उघड बी होत नाही. दुसरी गोष्ट बघा, याच्यामधले हेच सेम आपल्याला नेपाळमध्ये पाहायला मिळले. याच्यामधला मुख्य घटनाक्रम जर पाहिला तर बघा, तारीख आणि घटना काय घडली तर चा-, चार सप्टेंबरला सरकारनं सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या नोंदणीचं याचं रजिस्ट्रेशन करणं, ठीक आहे, मी वरती बनलो होतो की याच्या संदर्भात लॉ, तर लॉ नाही, याचं रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आणलं. याच्यामध्ये अनेक प्लॅटफॉर्म जे होते त्यांनी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नाही त्यांना ह्यांनी ब्लॉक केलं गव्हर्नमेंटने, ठीक आहे. आठ सप्टेंबरला या बंदीचा विरोध म्हणून तरुणांनी आणि नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर उतरले. काहींनी प्रांतामध्ये हिंसात्मक, काही प्रांतांमध्ये काय झालं, हिंसात्मक झटापटी झाल्या. पोलीस एक साईड होते, एक साईड तरुण होते. पोलिसांनी याच्यामध्ये लाठीचार्ज केले, पोलिसांनी काही ठिकाणी ओपन फायर बी केला. तुम्हाला माहिती आहे की ओपन फायर करणं हा पोलिसांच्या म्हणजे सहसा ते नियम नसते की ते काय करतात, अश्रुधूर करतात, त्याच्यानंतर रबर बुलेट्स वगैरे यांचा वापर करतात, पण इथं डायरेक्ट ओपन फायर झाले. पुढील दिवसामध्ये सतत संसद भवनावरती आक्रमण झाले. नेत्यांची सरासरी कार्यालय आणि वैभवशाली हॉटेल जे आहेत हे लोकांनी जाळून टाकले अक्षरशः. नेत्यांच्या घरच्याचे जे फॅमिली आहेत यांना हेलिकॉप्टरला लटकून लटकून तिथून बाहेर काढले. नेत्याला तुम्ही पाहिलं असेल आता सोशल मीडियावर मागे एक व्हिडिओ व्हायरल होऊ लागला, फायनान्स मिनिस्टरला तर नेपाळमध्ये पळून पळून मारले, है की नाही. तर एवढं भयानक गोष्टी नेपाळमध्ये आपल्याला पाहायला मिळाल्या. सरकारवर दबाव वाढला आणि पंतप्रधान के पी शर्मा ओली जे आहे यांनी तिथं राजीनामा दिला.
या सगळ्या गोष्टी आपल्याला फक्त पाहायला मिळतात त्या तरुणांनी केल्या, जे तरुण बेरोजगार आहे, जे तरुण शिक्षण भेटेना, जे तरुणाला परीक्षेची फीस भरायला बी पैसे नाहीत, अशा तरुणांनी केलेलं हे आंदोलन आहे आपल्याला नेपाळमध्ये झालेलं पाहायला मिळते. यामध्ये काही कॅज्युअलिटी झाल्यात, काही जणांचे मृत्यू झाले. मृत्यू आणि इजा आर्थिक परिणाम जर बघितले तर कमीत कमी एकावन्न लोक इथं मृत्यू ला सामोरे गेले आहेत. ठीक आहे, या आंदोलनामध्ये जर बघितलं तर या आंदोलनकारी असतील, काही नोकरदार काही नोकरदार असतील, काही कैदी आहेत आणि काही पोलिसांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तेराशे पेक्षा जास्त जण जखमी झालेत अशी न्यूज आहे. त्याच्यानंतर सुमारे बारा हजार पाचशे कैदी जे आहेत हे जेल तोडले, आंदोलनकर्त्यांनी काय केले, जेल तोडले आणि इथले बारा हजार पाचशे, काही जण म्हणतात तेरा हजार, तर एवढे कैदी पळून गेलेत. आता हे पळून गेलेले साहजिकच भारतामध्ये येणार, कारण भारतामध्ये नेपाळमध्ये जायला यायला विजाची गरज नाही पडत आणि ते पळून गेलेत. आता हे चुकीचं होतं. इथं जर राजकीय कैदी असते त्यांना जेलमधून सोडवणं ती वेगळी गोष्ट आहे, पण जर यांनी क्रिमिनल कैद्यांना जर सोडवलं असेल तर ती चुकीची गोष्ट आहे. आणि त्यानंतर तरी बरेच जण आहेत यांना पकडले गेले आहेत, पण मोस्ट ऑफ जण त्याच्यातले फरारच आहेत. आता ह्याचा सगळ्यात मेन परिणाम काय झाला की नेपाळचं जे पर्यटन आहे, नेपाळचे हॉटेल उद्योग आहेत, यावरती मोठं आर्थिक नुकसानाचा याच्यावरती संकट आलंय. हॉटेल्स असतील, खाजगी संपत्ती असतील, वाहने असतील, इमारती असतील, यामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये तोडफोड झाल्यात. दुसरी गोष्ट बघा, आता याच्यामध्ये राजकीय बदल काय झालेत. राजकीय बदलामध्ये आणि सरकारच्या सध्याच्या स्थितीमध्ये जर आपण विचार केला तर इथं पंतप्रधान के पी शर्मा ओली आहे यांनी राजीनामा दिला. राजीनामा म्हणजे संसद हे पाठीमागं तुम्हाला दिसतंय, संसद अख्खं जाळून टाकलं इथं लोकांनी. ठीक आहे, संसद जाळून टाकण्यामागचं कारण काय, एकतर सोशल मीडिया बंद केला, सोशल मीडियाचं प्रोटेस्ट होतं, त्यामध्ये जे प्रोटेस्टला अरे शाळेचे ड्रेस घालून पोरं पोरी आले होते रे, शाळेचे कॉलेजचे मुलं मुली विद्यार्थी होते त्याच्यामध्ये, त्यांच्यावर गव्हर्नमेंटनं पो-, पोलिसांनी जे बंदुकीनं गोळ्या मारल्या ती साधी गोष्ट नाही. कळलंय का तुम्हाला? लोकशाहीमध्ये असं कोणाचंच आंदोलन आंदोलन करणाऱ्यावर आपण ओपन फायर कधीच नाही करू शकत. आणि ती गोष्ट इथं झाली. मग ते झाल्यामुळे जे लोक आंदोलनामध्ये नव्हते त्या लोकांनी बी येऊन मग सरकारच्या विरोधामध्ये प्रोटेस्ट करायला चालू केलं आणि त्यामुळे मग सरकारला राजीनामा द्यावा लागला. नेते हेलिकॉप्टरला लटकून पळून गेले अक्षरशः. कारण ज्यावेळेस लोक सत्तेला लोक जागरूक होतात ना त्या दिवशी सत्तेला त्यांच्या पुढे हार मानावंच लागते. दुसरी गोष्ट आहे, सुशीला कार्की नावाच्या ज्या मा-, माजी मुख्य न्यायाधीश होत्या यांना तात्पुरती पंतप्रधान म्हणून नेमण्याचा यांचा विचार सुरू आहे. संसदचं विघटन होण्याची शक्यता आणि आगामी काळामध्ये तात्पुरता सरकार निवडणुका यासारखे पर्याय विचार विचाराधीन आहेत. ठीक आहे, यावरती विचार सध्या सुरू आहे. सामाजिक आणि मानवतावादी परिणामांचा जर विचार केला आपण तर बघा, सामाजिक आणि मानवतावादी परिणामांचा विचार केला तर आपल्याला चलनवलन कमी झाले, म्हणजे इथं आता पैशाचे जे देवाणघेवाण आहे, ट्रान्झॅक्शन आहे ते कमी झालेत. दररोजचं जे जीवन आहे या जीवनामध्ये अडथळे निर्माण झाले, जसं की कर्फ्यू आहे, वाहतूक बंदी आहे, दुकान आणि व्यापार हे सत्र सगळं बंद झाले. ठीक आहे, त्याच्यामध्ये दुसरं आणखी बघितलं तर प्रवास करणारे परकीय नागरिक जे आहेत, जे की नेपाळमध्ये अडकलेले आहेत, नेपाळमध्ये पर्यटनासाठी गेले होते, भारतामधून असेल, इतर देशांमधून गेले असेल, ठीक आहे, माउंट एव्हरेस्टला गेले असतील, तर असे जे काही नागरिक आहेत यांना यांचे जे हॉटेल्स आहेत ते सुरक्षित नाहीत, कारण मोठे मोठे हॉटेल मोठ्या मोठ्या नेत्यांचे असतात. ठीक आहे, आणि ह्या हॉटेलला नागरिकांनी जाळून टाकलं डायरेक्ट.
तर आता तिथं असणारे जे काही नागरिक आहेत, परदेशी नागरिक आहेत, जे तिथं अडकलेले आहेत ते सुरक्षित नाहीत. काही जण अडकल्याचे वृत्तसुद्धा आहेत. आपल्या महाराष्ट्रामधून पण आता तुम्ही पाहिलं असेल, आपल्या उपमुख्यमंत्री यांनी फोनवरून तिथल्या काही नागरिकांना बोललेत आणि ते गव्हर्नमेंटसोबत कॉन कॉन्टॅक्ट करून त्यांना वापस आणण्याचा प्रयत्न करत आहेत. राजकीय अस्थिरतेमुळे काय झालंय, अर्थचक्र घटण्याची शक्यता आहे. उद्योगधंदे, पर्यटन, गुंतवणूक या क्षेत्रांना याचा मोठा धक्का बसू शकते आणि सरकार पडले म्हणजे ही गोष्ट साधी नाही. ह्याचा निष्कर्ष काय करते, हे फक्त एक आंदोलन नाही, सोशल मीडियाचं आंदोलन नाही, तर सोशल मीडिया बंदीबद्दलचं आंदोलन नव्हे, तर एक मोठा खोल सामाजिक आणि राजकीय असमानतेविरुद्धचा लढा आहे. आता तुम्हाला इथे एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. गव्हर्नमेंट तुम्हाला प्रत्येक गोष्ट विकत देते, प्रत्येक, हे हे सगळ्यांनी व्यवस्थित विचार करा याच्यावरती. तुम्हाला पुस्तकं विकत आहेत, तुम्हाला क्लासेस विकत आहेत, तुम्हाला लायब्ररी विकत आहे, ठीक आहे, तुम्हाला जिम विकत आहे, तुम्हाला खाण्याच्या प प्रत्येक गोष्ट विकत आहे, तुम्हाला ॲडमिशन विकत आहे, तुम्हाला कॉलेजची परीक्षा द्यायची असेल त्याची फीस आहे. जिथं तुमचं ज्ञान वाढेल ती प्रत्येक गोष्ट तुम्हाला विकत मिळाली आणि जिथं तुमचा वेळ वाया जाईल, जिथं तुम्ही टाइमपास होताल, जिथं तुमचा बर्बाद होईल, तुमचा वेळ जाईल, तुमचं आयुष्य बर्बाद होईल, त्या सगळ्या गोष्टी, जसं की सोशल मीडिया मोफत आहे, गेम मोफत आहे, पबजी मोफत आहे, फ्री फायर मोफत आहे, ज्याच्यामध्ये तुमचा टाइमपास होईल, अशा सगळ्या इतर ज्या काही साईट्स असतात हे सगळं सगळं तुम्हाला मोफत भेटते. जिथं तुम्ही बर्बाद होताल, जिथं तुम्ही वाया जाताल, तुमचा वेळ वाया जाईल, तुमचं आयुष्य बर्बाद होईल, या सगळ्या गोष्टी कशा आहेत तुम्हाला मोफत आहेत. पण जिथं तुमचं ज्ञान वाढेल, जिथं तुमचं शरीर वाढेल, जिथं तुम्ही तंदुरुस्त व्हाल, जिथं तुम्ही बौद्धिक तुमचा विकास होईल, या सगळ्या गोष्टी कशा आहेत, विकत आहेत. या सगळ्या गोष्टीसाठी काय लागते, पैसा लागते. मग तुम्हाला इथं एक थोडंसं जजमेंट नाही कळत का की ह्या गोष्टी विकत का आहेत आणि जिथं आपण वाया जाईल, जिथं आपलं आयुष्य खराब होईल. आता याच्यामध्ये व्यसन बी ॲड करू शकता बरं तुम्ही. ज्या गोष्टी आता बघ ना, लायब्ररी तुझ्या घरापाशी आहे का कधी? नाही. लायब्ररीत जायचं असेल तुला तर कंटिन्यू अर्धा घंटा, एक घंटा, वीस मिनिटं, दहा मिनिटं चलत जावं लागेल, गाडीवर जावं लागेल, सायकलवर जावं लागेल. पण तुला तुझं शरीर खराब होणाऱ्या पुड्या, काड्या, बिड्या, तंबाखू अरे दोन मिनिटाच्या अंतरावर भेटतात का नाही? मग सरकार तुम्हाला वाया घालण्यासाठी प्रयत्न करायली का आपल्याला बनवण्यासाठी प्रयत्न करायली, कधी कधी हेच कळत नाही. म्हणजे सरकारचं डिस्ट्रीब्युशन सिस्टम जर बघितलं तर आपल्या इथं अल्कोहोल असेल, लिकर असेल, हे आपल्या घरापर्यंत, दारापर्यंत, गल्लीपर्यंत आपल्याला दहा मिनिटाच्या अंतरापर्यंत पाहायला मिळते. पण त्याच लेकरांना शाळा असेल, शिक्षण असेल, लायब्ररी असेल, जिम असेल, त्यांच्यासाठी वेगळे वेगळे पार्क असतात, ह्या सुविधा आपल्याला कधीच नाही पाहायला मिळत. मुद्दा लक्षात यायलाय का तुम्हाला? आणि तुमचं लक्ष ह्या बाकीच्या गोष्टीकडे जाऊ नये, तुम्ही सरकारच्या विरुद्ध कधी बोलू नये, म्हणून आपल्याला हे सोशल मीडिया मोफत दिलेलं असते की आपण सकाळी उठणं, मोबाईल बघणं, इंस्टाग्राम बघणं, फेसबुक बघणं, टेलिग्राम पाहणं, टाइमपास करणं, खतम, आणि झोपी जाणं, गेम खेळणं, पबजी बघणं, पबजी खेळणं, फ्री फायर खेळणं, संध्याकाळी झोपी जाणं. या गोष्टीमध्ये आपला वेळ जावा. आपण सरकारच्या नियमाबद्दल, सरकारच्या धोरणाबद्दल आपण विचार करू नये, अभ्यास करू नये, आपला तेवढा सक्षम मेंदू होऊ नये, म्हणून आपल्याला शिक्षण, ज्ञान हे सगळं विकत ठेवलेलं आहे.
ह्या गोष्टीबद्दल आपल्या सगळ्यांनी जागरूक होणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं भाऊ, ही नवीन जी पिढी आहे ना, तरुण पिढी, जिला Gen Z म्हणतात, ही वाली पिढी साधी नाही. ही ती पिढी आहे ज्यांनी जन्मल्या जन्मल्या त्यांच्या हातामध्ये मोबाईल आलेले आहेत. जगातली सगळ्यात पॉवरफुल गोष्ट त्यांच्या हातामध्ये आहे ती म्हणजे सोशल मीडिया, ती म्हणजे इंटरनेट. आणि ह्या लोकांना, ह्या तरुण पिढीला साधं समजू नये. याचं उदाहरण नेपाळच्या तरुणांनी दाखवलंय. आणि आता सरकारला जेनझीच्या प्रश्नाला गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. इथून पुढं तरुणांच्या प्रश्नांना जगामधले इतर देश सुद्धा आता गांभीर्यानं घेणार. इथून पुढं करप्शन करण्याच्या आधी शंभर वेळा विचार करणार की बाबा हे पोरं आहेत, हे सोशल मीडियावर टाकू शकतात. इथून पुढं तुमच्या घरापुढचा रस्ता बनताना, नाल्या बनताना, तुमच्या घरापुढे प्रत्येक जे काही कन्स्ट्रक्शन होते, जे की सरकारी व्हायले, ते करताना कन्स्ट्रक्शन करणारा हजारदा विचार करेल की नाही बॉस, नेपाळसारख्या देशामध्ये असं होऊ शकते तर इतरही देशांमध्ये होऊ शकते. तुमच्या हातामधला सोशल मीडिया म्हणजे साधी गोष्ट नाही. तुमच्या हातामधला सोशल मीडिया तुम्हाला जगाचा दरवाजा उघडा, जगाची खिडकी उघडी करून देणारा, दरवाजा उघडी करून देणारा एक साधन आहे. तुमचे प्रॉब्लेम, तुमच्या समस्या त्याच्यावरती शेअर करा, त्या सोशल मीडियाचा योग्य वापर करा. नाहीतर जसं आता आपल्याला नेपाळमध्ये पाहायला मिळाले, आता नेपाळची सरकार जेनझीला म्हणजे तरुणांना त्यांच्या प्रश्नांना शंभर टक्के गांभीर्याने घेईल. नाहीतर काय, त्यांना ही अशांतता अशीच वाढत राहील आणि याचे परिणाम नेपाळनं पाहिलेतच. भविष्यामधील बदल जर हे भविष्यामधील जे बदल आहेत ही जनता, विशेषतः युवा यांच्या सहभागाने आणि पारदर्शक प्रक्रियांनीच पार पडली पाहिजे. इतकी डेंजर ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, इतकी डेंजर त्याच्यामध्ये की सरकार कुठं कुठं एक एक रुपये खर्च करत आहे ह्या गोष्टी सगळ्या जनतेला माहीत असल्या पाहिजे, कारण तो पैसा जनतेचा टॅक्सचा पैसा आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आज जसं नेपाळमध्ये आपल्याला इतकं भयानक असं एक आंदोलन पाहायला मिळतंय, त्यांनी सगळा देश म्हणजे आंदोलनानं देशमध्ये जर सत्तेचं सत्तांतरण होते तर तरुणांना सोशल मीडियाला, सोशल मीडियाच्या पॉवरला, इंटरनेटला साधं हलक्यामध्ये घेणं हे कोणत्याही देशासाठी चूक असेल. आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा जाता जाता एवढी गोष्ट बोलतो की करप्शन या जगामध्ये नेते एवढे हुशार नाहीत, नेते एवढे हुशार नाहीत, फक्त नेते आपल्यावर राज्य करतात. त्याचं कारण आहे की जनता जी आहे ती अशिक्षित आहे. जनता काय आहे? अशिक्षित. तुम्हाला तुमचे अधिकार माहिती नाहीत, आपल्याला आपले अधिकार माहिती नाहीत, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. ज्या दिवशी ही तरुण पिढी शिक्षित बनल, ज्ञानी बनल, त्या दिवशी ते राज्य करणं हे हातामध्ये घेतील. आणि त्यामुळंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून गेलेत की education is the most powerful weapon in the world. बाबासाहेबांना एज्युकेशनलाच मोस्ट पॉवरफुल वेपन का म्हणले? बाबासाहेब का म्हणले नाही atom bomb power most powerful weapon आहे, हायड्रोजन बॉम्ब आहे, एखादी मिसाईल आहे किंवा एखादा रणगाडा आहे किंवा दुसरं काही एखादं शस्त्र आहे, याला बाबासाहेब जगातलं सगळ्यात पॉवरफुल वेपन का नाही म्हणले? तर एज्युकेशनलाच बाबासाहेबांनी जगातलं सगळ्यात पॉवरफुल वेपन का म्हणलेत? त्याचं कारण हेच आहे पोरो की शिक्षण तुम्हाला भविष्यामध्ये तुम्हाला कधीच गुलाम नाही बनू देणार. म्हणून पोरं जास्तीत जास्त शिका. आज तुमच्या हातामध्ये मोबाईल दिसायला, पबजी दिसायला, इन्स्टा दिसायला, जे काय दिसायला, ह्या याला ओळखा, हे ट्रॅप आहे, हे एक जाळ आहे तुम्हाला अडकवण्यासाठी बनवलेलं. आणि जास्तीत जास्त या सोशल मीडियाचा चांगला वापर करा. याच्या माध्यमातून आता तुम्ही हा माझा व्हिडिओ बघायलात, हे यूट्यूबवर, हे पण सोशल मीडियाचं आहे, कळालं का? हे सोशल मीडियाचा चांगला वापर आहे. इतर शिक्षकांचे व्हिडिओ बघा, जास्तीत जास्त ज्ञान मिळवा, अभ्यास करा, कारण education is the most powerful weapon हे जगातल्या सगळ्यात ज्ञानी माणसानं सांगून गेलंय. त्यामुळं जर जगातला सगळ्यात ज्ञानी माणूस शिक्षणाला महत्त्व द्यायला, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. बाबासाहेबांना जातीच्या अँगलमधून न बघता जगातल्या सगळ्यात ज्ञानी माणसाच्या अँगलमधून बघा. त्या दिवशी तुमच्या लक्षात येईल की जगातला सगळ्यात ज्ञानी माणूस जर सांगत असेल की education is the most powerful weapon in the world, म्हणून त्या ज्ञानी माणसाच्या उद्दिष्टाने तुम्ही ज्यावेळेस बाबासाहेबाला बघता त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की बाबासाहेबांनी शिक्षणाला महत्त्व दिलंय आणि त्या दिवशीपासून तुम्ही बी शिकायला लागता. म्हणून पोरं जास्तीत जास्त अभ्यास करा, कारण भविष्य तुम्हाला चालवायचंय, उद्याचा देश तुम्हाला चालवायचा आहे, उद्याचा देश तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे, तुमच्या खांद्यावर घ्यायचा आहे, तुमच्या घामानं, तुमच्या रक्तानं, तुमच्या कष्टानं या देशाला तुम्हाला चालवायचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये थांबू आपण, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट टॉपिकमध्ये. जय हिंद, जय भारत.